तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज सकाळी लवकर चाललेलं आहे, सॅटर्डे आहे, लवकर चाललेलो मी कामावरती. आणि आज आमचे काका येणार आहेत, तर त्यांना आणायला जायचं आहे मला. तर आज मी कामावरून तसाच जाईन आमच्या पनवेलला, तर पनवेलला जाऊन मग त्यांच्या गाडीतून मी रिटर्न येईन. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. तर मित्रांनो, मी आता पोचलेलो आहे पळस्पा फाट्याच्या इथे, आणि आता या पळस्पा फाट्याच्या इकडे साईश आणि काका वगैरे सगळे येऊन राहिलेले आहे. तर आता जातो मी त्यांच्या इकडे, नंतर आम्ही निघू पुन्हा ठाण्याला. मित्रांनो, आलेलो आहे मी बघा पळस्पा फाटा, आणि ते त्या साईडला कुठेतरी थांबलेले आहेत त्या दुकानांच्या इकडे. तर आता जातो मी तिकडे. मित्रांनो, हे बघा, हे दोघं जण इथे उभे आहेत. हे बघा, हे बघा मल्हार आणि साईश दोघं मला भेटलेले आहेत. आणि आता आम्ही आमच्या गाडीच्या इकडे जातोय. हा जे एन पी टी कडून रोड नवी मुंबई एअरपोर्टकडून जातो, आणि त्या साईडून जो रोड आहे तो जातो पनवेलच्या इकडून. हे बघा इकडे उभे आहे. मित्रांनो, हे बघा आमची मावशी बघू शकता इकडे बघा, आणि हे बघा काका आमचे, आणि आले ते आमच्या गावावरनं. हे बघा, हे बघा इकडे. चला, आम्ही आता निघालेलो आहे ह्या साईडून ठाण्याच्या दिशेने. हा जातो J N P T road, त्याच्यानंतर आम्ही राईट मारून जाऊ मुंबई एअरपोर्ट, नवी मुंबई एअरपोर्ट जाय तिकडून जाऊ. तर मित्रांनो, फायनली आम्ही भेटलेलो आहोत आणि आता आम्ही ठाण्याला निघालेलो आहोत. हा बघा इकडे साईश, मल्हार, आमची मावशी आणि आमचे काका ड्रायव्हिंग करतात आहेत तिकडे. तर आता आम्ही जाणार आहोत पहिले कळव्याला साईशच्या काकाच्या घरी, आणि तिथे जेवण वगैरे झालं की त्याच्यानंतर आम्ही पुन्हा ठाण्याला जाऊ.
तर मित्रांनो, मी फायनली पोहोचलेलो आहोत कळव्याला. आणि हे बघा आमचे काका वगैरे आहेत सगळे. हे खानविलकर काका आमचे, ते आम्हाला न्यायला आले होते खाली. गाडी वगैरे पार्किंग करायला त्यांनी मदत केली आम्हाला. आणि आता आम्ही चाललोय वरती थर्ड फ्लोअरला आमच्या काकाच्या घरी. तर भेट, मी चाललेलो आता मानकोलीला आणि खूप ट्रॅफिक आहे, खूप म्हणजे खूप. हे बघा आमचे लोक इकडे झोपलेत आता, झोपण्याच्या तयारीत आहेत, कारण का मला वाटत नाही चार पाच वाजल्याशिवाय आम्ही पोहोचू. सॉरी, चार <laughs> ते इथेच वाजलेले आहेत म्हणा, पण वाटतंय सहा सात वाजतील घरी जाईपर्यंत. एक दीड किलोमीटरचा प्रवास. साईश, सॉरी साईश नाही आमच्याबरोबर, चिन्मय आहे आणि मल्हार, दोघं जण पुढे बसले आहेत. काका आणि मावशी हे बघा पाठी आहेत आमचे. तर मित्रांनो ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे बघा. आणि घड्याळ ते बघा किती वाजले, साडेचार वाजलेले आहेत आणि ट्रॅफिक आहे फुल. आता किती वाजता पोहोचू आम्ही घरी तुम्हाला मी अपडेट करतो. फायनली मित्रांनो आम्ही आता मानकोलीला पोहोचलेलो आहोत आणि घड्याळात वाज सहा वाजता झालेले आहेत, पावणे सहा झालेले आहेत. खूप ट्रॅफिक होतं आणि त्याच्यामुळे खूप लेट झालं. आणि हे बघा दोन्ही गाड्या पार्किंग लागलेल्या आहेत. ही काकांची आहे सेलेरिओ आणि ही आमची नेक्सॉन, दोन्ही पण गाड्या पार्किंग लावलेल्या आहेत. आणि आता मी चाललो आहे घरी. तर भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.